नमस्कार, एव्हरी टाईम न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. ET न्यूजमध्ये आपण आज बघूया देशभरातील तसेच नागपूर, विदर्भ आणि महाराष्ट्रातील ताज्या बातम्या. वेळोवेळी आपल्याला ताज्या बातम्यांचे अपडेट देत राहू. आज बघूया शहरातील काही विशेष ताज्या बातम्या.
मोती स्मृती ज्ञानजागृत बहुउद्देशीय शिक्षण संस्था, पेट्रोल पंप, ठाणा, जिल्हा भंडारा द्वारा संचलित नवनीत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खमारी बुज, ता मोहाडी, जी भंडारा या शाळेत 21 जून 2024 ला 10वा जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. योगाचे उगम स्थान भारतात आहे. आज दिवसेंदिवस जगभर योगाची लोकप्रियता वाढत आहे. बाल्यावस्था ते वृद्धावस्था पर्यंत योग हे फायदेकारक आहे. शाळेत योग कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी स्कंधद ठिंचाव, ताडासन, वृक्षासन, अर्धचक्रासन, दंडासन, वज्रासन, अनुलोम विलोम प्राणायाम याप्रकारे अन्य योगासने विद्यार्थी व कर्मचारी वर्गांनी केली. विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व उपस्थित मान्यवरांनी पटवून दिले. याप्रसंगी मुख्याध्यापक नरेंद्र गणवीर, हिरालाल गजभिये, सुनील नागदिवे, सुमिता गजभिये, प्रा. दीनदयाल दमाहे, प्रा. अरुण कांबळे, प्रा. नानाजी गजभिये, निर्मला रंगारी, अशोक गजभिये, अनिरुद्ध गजभिये, अनिता देवगडे तसेच शाळेतील विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन नानाजी गजभिये यांनी केले. याप्रसंगी प्रा. नानाजी गजभिये यांनी योगाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच मुख्याध्यापक नरेंद्र गणवीर यांनी योगाबद्दलची माहिती सांगितली.